नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राजेश काटकर. मी कोर्टेवा ॲग्रिसायन्स या कंपनीमध्ये मोताळा हेडक्वार्टर पाहतो. आज आपण Sanjay Warade यांच्या शेतामध्ये आलो होतो. त्यांनी आपल्या कंपनीचं नवीन औषध आलेलं होतं ट्रान्सफॉर्म, हे त्यांनी त्यांच्या कपाशी पिकावर फवारले होतं. आपण दादा त्यांनाच विचारू. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव संजय अरुण वराडे, राहणार तरोडा. माझा मोबाईल नंबर 9604023365. मी 8 दिवसा अगोदर ट्रान्सफॉर्म या कीटकनाशकाची फवारणी केली होती. याच्या अगोदर माझ्या शेतामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी ही अत्यंत जास्त प्रमाणात पडली होती. पण मी कोर्टेवा कंपनीचं ट्रान्सफॉर्म मारल्यामुळे माझ्या कपाशीवरील मावा, तुडतुडे हे पूर्णपणे नष्ट झाले आणि पिकाची क्वालिटी वगैरे सध्या स्थिती चांगली आहे. तरी शेतकरी बंधूंनो, ट्रान्सफॉर्म याची फवारणी करावी.
धन्यवाद. तर आपण झाडाची क्वालिटी पण बघू शकतो. झाडांच्या पात्यां पण पूर्ण निरोगी आहे आणि झाडांची जे क्वालिटी आहे फुटप्यांमध्ये पण चांगलं हे आहे, बघू शकता शेतकरी बंधूंनो. धन्यवाद.